उद्या आहे संक्रांत, तर याच्याशिवाय तर काही तो यायला तयार नव्हता. आता याची काडी जे आहेत ना कप, ते पण खूप छान दिसतात, साईज पण मोठी. हाय एव्हरीवन, नमस्कार अँड welcome back again. तर इतक्या घाईघाईत मी तयार झाली ना, आता हा शाळेतून आला होता तेव्हाच त्याला विचारलं होतं की डीमार्टमध्ये चालतो का, पण तेव्हा काही हा तयार नव्हता. त्याचे आंघोळ जेवण सगळं बाकी होतं, पण ते झाल्यावरच आम्ही जाणार होतो. पण त्याचं खरं कारण होतं त्याला या पतंगी बनवायच्या होत्या आणि हे खूप महत्त्वाचं काम होतं, कारण उद्या आहे संक्रांत, तर याच्याशिवाय ते काही तो यायला तयार नव्हता. आता याची काडी नाही आहे म्हणून हे काम राहून गेलंय, पण आत्ता तो म्हणाला
पण ऐक ना मम्मा, एक गोष्ट सांगू, ही वाली पतंग माझी फेल गेली होती.
हा माहिती आहे, जाऊ पतंगीबद्दल आहे का कोणाला आवड? कोणालाच नाही आहे, तू उडव तुझी पतंग. तर हे हा मुलांनाच असते आवड फक्त, तर हे रिझन होतं म्हणून एवढा उशीर झाला.
मुलांना असते ना आवड.
आत्ता तो म्हणाला की चल मम्मा जाऊया, आणि मला तर असं होतं की कोणीतरी सोबत पाहिजे होतं. बाकी फक्त मी ड्रेस वेअर केला ॲज it is, जशी आहे तशी, फक्त थोडासा पावडर लावला आणि म्हटलं चल एका तासात का असे ना जाऊन येऊया, कारण माझ्याच डोक्यात होतं की जायचंय जायचंय, पण कोणतरी सोबत पण पाहिजे असं होतं. म्हटलं ठीक आहे हा तर हा, कारण अश्विनचं काही नाही, ते आत्ता हो म्हणतील आणि नंतर मग म्हणतील की नाही तू एकटीच जाऊ नये. तर मला संक्रांतीचं वाण बघायचं आहे, डीमार्टमध्ये काय काय ऑप्शन्स आहे ते पण तुमच्याशी शेअर करायचं आहे. आणि चला म्हणून म्हटलं की पटकन छोटासा का असे ना फक्त संक्रांतीचं वाण, किंवा सगळीकडे ना आता हीच वाईब आहे, म्हणजे रिलायन्समध्ये पण छान असं वाणाचं सामान बाहेर लावलं होतं, डीमार्टमध्ये पण बरेचसे ऑप्शन्स असतील, इवन नॉर्मल जे स्टोअर असतात ना तिथे पण बरेचसे व्हेरायटी ऑप्शन्स असतात, अगदी पंधरा वीस रुपयापासून दहा रुपयापासून सुद्धा. तर चला मग काय काय आहे मी पटकन बघून येते, आणि झालंच ना तर ऑलमोस्ट सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करते. कधी कधी असं होतं की डीमार्टमध्ये गेल्यानंतर तिथे व्हिडिओज वगैरे अलाव नसतं, पण जेवढं होईल शक्य तेवढं मी शेअर करते. चला चलायचं, ते पसारा उचल पटपट, हा लवकर चल जाऊया पाच मिनिट.
हो.
आता मागच्या चार पाच वर्षापूर्वी पण मी जे वाण दिले आहे ना त्यातले सुद्धा तीन चार असे काही शिल्लक राहतात, आणि मग ते ना कोणाला द्यायचं हे समजत नाही. म्हणजे तीन चार जणींना वेगळं वाण, तीन चार जणींना वेगळं वाण असं पण आपल्याला द्यावंसं वाटत नाही. द्यायचं आहे तर मग सगळ्यांना एकसारखंच द्यायचं आहे असं होऊन जातं. आता आल्यानंतर माझी शोधाशोध तर चालू झाली, पण सगळ्यात आधी ना मी सोसायटीच्या हळदी कुंकाला काय वाण मिळेल याच्या शोधात होती. म्हणजे ninety nine, hundred, sorry ninety nine, one nine nine किंवा वन फॉर्टी नाईनचे बरेच ऑप्शन होते. त्यानंतर हे सगळ्यात पहिलं ऑप्शन मला दिसलं जे ट्वेंटी नाईन रुपीजचं आहे. क्वालिटी पण मस्त होती, कलर ऑप्शन पण आहे याच्यामध्ये. त्यानंतर हंड्रेड रुपीजमध्ये हे काय माहिती का, पण मला खूप दिवसापासून घ्यावंसं वाटतं, पण हे घेऊन मी यात काय करणार आहे याच्या पुढचं मला काही माहिती नाही. आता हा जो कप आहे तो रिलायन्समध्ये एकोणवीस रुपयाला आहे, डीमार्टमध्ये एकवीस रुपयाला आहे. हे पण ऑप्शन मस्त आहे, म्हणजे वीस रुपयापर्यंत द्यायचं असेल तर. त्यानंतर चाळीस रुपयाच्या रेंजमध्ये पण बऱ्यापैकी ऑप्शन्स होते. हे पण उपयोगी पडणारं असं वाण आहे. म्हणजे असं वाटतं ना की आपण दिलेलं वाण चांगलंही असलं पाहिजे आणि उपयोगात पडलं पाहिजे. त्यानंतर तीन एका एक काचेची बॉटल दाखवली, तसंच हे हे पण मला घ्यायचं आहे, पण असं वाटतं की आपण असं काहीच पित नाही, प्यायचं पण असेल तर नॉर्मल काचेचा ग्लास आहे, त्यात आपलं काम होऊन जातं, पण क्यूट दिसतं ते दिसायला. सगळ्यात स्वस्तवालं जे वाण होतं ते हे म्हणजे चटणी बॉल होते आणि क्यूट दिसत होते. व्हाईट अँड ब्लॅक कलरमध्ये ऑप्शन्स होते. त्यानंतर प्लॅटर्समध्ये बरेच ऑप्शन होते, म्हणजे महाग पण आणि स्वस्त म्हणजे चाळीस रुपयापर्यंत. ते नाही का सोसायटीमध्ये किंवा तीन चार मैत्रिणी मिळून जर हळदी कुंकू करायचं असेल तरीसुद्धा आपण शंभर एकशे पन्नास रुपयापर्यंत देऊ शकतो. यासाठी बरेचसे ऑप्शन होते, म्हणजे कॉमन हळदी कुंकू करायचं असेल तर. हा कप सेट खरंच मला खूप आवडला, मस्त डिझाईन आहे आणि वन नाईन नाईनला सिक्स मिळत होते, म्हणजे कॉमन हळदी कुंकू करायचं असेल ना तर देण्यासाठी बेस्ट. तसंच हे जे स्पाईस बॉटल आहे काचेच्या आहेत, फिफ्टी रुपीजच्या होत्या, थोड्याशा महाग जातात पण तेच आहे. म्हणजे पुढे सांगतेच मी तुम्हाला, जे कोणी कोणी फिफ्टी रुपीजपर्यंत सुद्धा देतं, कोणी दहा रुपयाचं देतं, कोणी वीस रुपयाचं, तीस रुपयाचं देतं. आता हे का असतं हे मी पुढे याच्याबद्दल बोलणारच आहे. त्यानंतर हे स्टील किंवा पितळीच्या भांड्यांमध्ये सुद्धा ऑप्शन्स होते, पण हे थोडे महाग म्हणजे प्रीमियम वानमध्ये जात होते, म्हणून हे सोसायटीसाठी किंवा परत कॉमन हळदी कुंकू करायचं असेल तर त्याच्यासाठी. आता मी सगळं शोधलं आहे, फायनली मी काय घेतलं आहे किंवा काय नाही घेतलं आहे हे मी घरी जाऊनच दाखवते. त्यानंतर म्हटलं की चला आपल्या घरच्यासाठी मला थोडे प्लॅटर किंवा अशा प्लेट्स हव्या होत्या, पण ही जी प्लेट आहे ना ती खूपच छोटे खाणे आहे त्यामध्ये, म्हणून विचार होता की घेऊ घेऊ की नको घेऊ, कारण पाहिजे तर मला जास्त खाण्यांची प्लेट होती, पण दाखवते घरी गेल्यानंतर काय काय घेतलं.
काय काय सामान होतं हे तर मी तुम्हाला दाखवलंच, पण पर्सनली ना मला जे पाहिजे होतं ते नाही मिळालं. मला हे या बरण्या कशा आहेत, हे जार कसे आहेत तशा टाईपमध्ये पाहिजे होतं. आणि हे ना खरंच कामात पण येतं, म्हणजे एक जरी दिलं ना तरी पण यात काहीतरी वस्तू ठेवल्या जाते. तर मी असं हे स्पेशली शोधण्यासाठी गेली होती आणि हे पण काहीतरी एकोणवीस की वीस रुपयाचं होतं. मागच्या वर्षी एक मला मिळालं, त्यानंतर मग मी अशा बरण्या आणल्या होत्या. रिलायन्समध्ये पण आत्तापर्यंत या मिळत होत्या, पण आत्ता ऐन वेळेवर या अवेलेबल नाही आहेत. आता डीमार्टमध्ये गेली होती, तर सोसायटीसाठी म्हणजे ninety nine, one forty nine, seventy nine, eighty अशा प्राईजमध्ये ना बरेचसे ऑप्शन होते. तर त्या रेंजमधले बरेचसे होते, पण जसं की वीस पंचवीस रुपयापर्यंत ना मला पाहिजे तसे ऑप्शन मिळाले नाही. इवन हे जे आहेत ना कप, ते पण खूप छान दिसतात, साईज पण मोठी आहे आणि छान आहे. आता बरेच दिवस झाले मी हे वापरते आहे, सो असं पण मिळालं असतं तर मी आणलं असतं, पण स्पेशली हे असे ग्लासचे जार आणण्यासाठी मी गेली. मागच्या वर्षी हे पण मला वानातच मिळालं होतं, पण याची पण किंमत जरा जास्त आहे, फिफ्टी फाईव्ह लिहिलेलं आहे, पण तरीही फॉर्टी रुपीजमध्ये मिळालं असेल. चाळीस पंचेचाळीस रेंजच्या मधले ना चाळीस बायका जरी पकडल्या तरी थोडंसं कॉस्टली होतं. मला पाहिजे पंचवीस वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत. तर बघू आता दुसऱ्या डीमार्टमध्ये जावं लागेल. आणि रियांशला घेऊन गेले तर होते, पण त्याला घेऊन गेलं ना की काम कमी आणि खर्च जास्त होतो. उगाचच मला जे नाही घ्यायचं असतं ना ते पण घेऊन येतं. आता मी काय आणलंय डीमार्टमधून हे मी दाखवते. सगळ्यात आधी आता चहा बनवते, कारण उशीर झाला होता आणि खाली ना मैत्रिणी भेटल्या, तर वीस मिनटं पंधरा वीस मिनटं खाली गेले. तर चहा बनवते सगळ्यात आधी, तर त्यानंतर दिवाबत्ती करते आणि मग काय आणलं ते दाखवते. हे दाखवते, खूपच टाइमपास सामान आणलेलं आहे. खरं तर मला छान असं प्लॅटर पाहिजे होतं, सिरामिक च्या ज्या प्लेट्स असतात ना छोट्या ब्रेकफास्टवाल्या प्लेट, त्या पाहिजे होत्या, पण त्या काही मिळाल्या नाही. बॉल होते पण बॉल काही सद बॉल काही सध्या मला घ्यायचे नाही आहेत. तर असा टाइमपास झाला आणि रियांशला घेऊन गेली होती, मम्मा बिस्किट घ्यायचं आहे, मम्मा चॉकलेट घ्यायचं आहे, टिकटॉक घ्यायचं आहे, सॉफ्टी खायची आहे. म्हणजे इतकं कन्फ्युजन आणि इतका टाइमपास झाला ना. आणि धमकी त्याची अशी असते की मम्मा मी तुझा व्हिडिओ काढणार नाही, मी तुझा व्हिडिओ काढणार नाही, मला हे घेऊन दे. एवढी मोठी कारच काढली होती त्याने, तर खरं तर त्याच्याचसाठी वेळ गेला, पण ते काही मी शक्यच नव्हतं घेऊन देणं. तर आता वाणाचं सामान तर नाही, पण या ज्या प्लेट्स आहेत ना पावभाजी प्लेट्स, त्या मला घ्यायच्या होत्या आणि खूप छान क्वालिटी आहे. याच्यापेक्षा एक स्वस्तवाली पण होती, दहा रुपयाचाच फरक होता, पण क्वालिटीमध्ये खूप असा फरक होता दहा रुपयाच्या मानाने, म्हणून मी थोडीशी महागवाली आणली. ही पण काही महाग नाही आहे, वन फॉर्टी नाईनला एक आहे. क्वालिटी मस्त आहे आणि खूप दिवसापासून मला घ्यायची होती. सध्या तरी मी तीनच आणल्या. ॲक्च्युली असा विचार होता माझा की सहा म्हणजे अर्धा डझन घ्यायचा, पण परत असं वाटलं की कोण आपल्याकडे एवढं येणार आहे, आम्ही तिघंच असतो मोस्टली, तर म्हणून तीनच आणल्या. आणि स्टील पण चांगलं आहे, क्वालिटी पण चांगली आहे. बाकी वाणाचं सामान काही आणलं नाही. जे रेग्युलर बिस्किट जे रियांशनी ओपन केलं, चॉकलेट होतं ते, आणि बाकीचं हे बस. आता मला सामान आणायचं असेल तर एकतर जे नॉर्मल स्टोअर असतात तिथे जाऊन बघावं लागेल, किंवा मग पिंपरीत जायची इच्छा नाही आहे माझी. पण आता खाली मैत्रिणी भेटल्या होत्या, त्या म्हणाल्या की पिंपरीत पण बरेचसे ऑप्शन्स आहे, पण ते ऑप्शन्स चेक करायसाठी जायला ना आता कंटाळा येतोय. मला गाडी पाहिजे खरं तर. <clears throat> आत्ताच असं वाटतंय की DMartमध्ये जाऊन आले आणि येताना ना स्कार्फ बांधला नाही, त्यामुळे पोल्युशन इतकं असतं की असं <clears throat> घशात खरखर व्हायला लागले. पण असो, काय आणणार आहे हे तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल झालंच तर. आता उद्या परवा गाडी नसणार आहे, त्याच्यानंतर मग मला सामान आणावं लागेल. हे जे हिंजेवाडीचं डीमार्ट आहे ना तिकडे जाऊन बघूया काय मिळतं. आणि मी तर आणणारच आहे, पण उद्यापासून ना हळदी कुंकू पण चालू होणार आहे, तर मला मिळालेलं प्रत्येक वाण पण मी तुमच्याशी शेअर करेल. चल,
आता जे मी सांगणार आहे ना याच्याशी बऱ्याच जणी रिलेट करतील. आपण मोठ्या मोठ्या सोसायटींमध्ये राहतो आणि हळदी कुंकू म्हटलं की साड्या, घर, सजावट आणि त्यातल्या त्यात आता हे वाण. खरं तर वाणाचं वेगळं महत्त्व आहे, पण आपण ना त्याचा आता अर्थच बदललेला आहे. वाण म्हणजे ना आपल्याला आता स्टेटस वाटतं, म्हणजे आपल्या स्टेटसनुसार आपण वाण दिलं पाहिजे असं का वाटतं आपल्याला? खरंच कधी कधी नाही समजत मला. खरं सांगायचं तर हळदी कुंकाचं जास्त महत्त्व असतं वाणापेक्षा. तो मान, ती परंपरा आपण जपतो हेच खूप मोठं आहे, कारण बऱ्याच जणी करतसुद्धा नाही, आपण करतोय हीच आपण खूप मोठी गोष्ट मानायला पाहिजे. आणि सोसायटीमध्ये सध्या आता वेगळीच कॉम्पिटिशन चालू असते की हिनी हे दिलंय ना मग मी हे देणार आहे किंवा हे देणार होते, आपलं वाण कमी वाटायला नको, हे सगळं आपल्या डोक्यात चालू असतं. आणि हळदी कुंकाचा सण जो आपण मनापासून साजरा करायचा असतो तो कुठे ना कुठे हे पण विचार आपल्या मनात सगळे यायला लागतात. आता वाण तर सोडाच, त्यातल्या त्यात ही खायला काय करणार आहे किंवा ती स्नॅक्समध्ये काय देणार आहे याची पण सध्या खूप कॉम्पिटिशन चालू असते. पण खरं सांगू, मनापासून आपल्याला जे परवडतं किंवा दुसऱ्यांनी ते वापरलं पाहिजे, थोडी कामाची वस्तू असली पाहिजे ह्याचा विचार करून अगदी दहा रुपयाची जरी वस्तू दिली ना तरी हळदी कुंकाचा मान महत्त्वाचा असतो.
तुमच्याही सोसायटीत होतं
तर काय असं खाली कमेंट करून नक्की सांगा. आता हे तर सोडाच, पण कितीतरी दिवसांनी भेटलेल्या बायका, त्यांच्या गप्पा म्हणा किंवा गॉसिप म्हणा, ते नेक्स्ट लेवल असतं. आता त्याच्याबद्दल मी इथे बोलणार नाहीये, समजदार को इशारा काफी है, बस मी एवढं म्हणेन. तर डिनरमध्ये आज मी मसाला खिचडी बनवली होती आणि त्यानंतर मला तेल बनवायचं होतं. तर इथे मी coconut oil, almond oil mix केलं, त्यात दोन चमचे मेथीदाणे घातले आणि भरपूर असा कढीपत्ता घातला जो आईनीच आणला होता जेव्हा अमरावतीहून आली होती ना आई, अजूनही तो चांगलाच आहे, थोडी पानं काळी पडलेली आहे. त्यानंतर हे जे आवळे आहेत जे ड्राय केले होते मी, थोडे खराब होते, ड्राय करून ते तेलात घालायचे. आता सध्या मी गॅस बंद केला आहे, कारण गरम गरम घातलं ना की त्याचा फेस येतो आणि ते तेल मग उतू जायला लागतं, म्हणून गॅस बंद करायचा. सगळं मिक्स झाल्यानंतर दहा मिनटं परत गॅस चालू करायचा, ते सगळं छान होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर त्यात दोन विटामिन ई कॅप्सूल घालायच्या आणि त्यानंतर तेल वापरायचं आहे. तर असं तेल तुम्ही बनवू शकता. तर मी आता ही सगळी प्रोसेस करते आणि व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते. I hope तुम्हाला आज मी जे काही दाखवलं ते आवडेल आणि जे स्टेटसबद्दल सांगितले त्याच्याशीही तुम्ही रिलेट करा. चला उद्या भेटूया, बाय.